नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे शिरोली पुलाची मधून. शिरोली पुलाची इथं एका दुचाकी मिस्त्रीने छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल फेसबुकवर वादग्रस्त पोस्ट केल्याने हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी संबंधित मिस्त्रींसह पोस्ट लाईक करणाऱ्या युवकाला चोप दिला. शिरोली एम I D C पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप केल्याने पुढील अनर्थ टळला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की हातकणंगले तालुक्यातील शिरोली पुलाची इथं मुख्य रस्त्यालगत कमानीजवळ एक दुचाकी दुरुस्ती करण्याचे गॅरेज आहे. त्या गॅरेजमध्ये काम करणाऱ्या एका युवकाने मंगळवार दिनांक अकरा रोजी छत्रपती संभाजी महाराज यांच्या छावा चित्रपटातील एका दृश्याबाबत त्याची तुलना टिपू सुलतान याच्याशी करून कमेंट केली होती. आज त्याला एका युवकाने लाईक केल्यानंतर ही पोस्ट शिरोलीतील काही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आली. काही कार्यकर्ते आज दुपारी वादग्रस्त पोस्ट संदर्भात विचारणा करण्यासाठी गॅरेजमध्ये गेले होते. यावेळी त्यांच्यात वाद होऊन हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी वादग्रस्त पोस्ट करणाऱ्या दोघांना चांगला चोप दिला. ही माहिती कळताच हिंदुत्ववादी कार्यकर्ते मोठ्या संख्येने शिरोली फाट्याकडे येत होते. याबाबत शिरोली एम I D C पोलिसांना माहिती मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड हे फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ जमावावर नियंत्रण मिळवत जमाव पांगवला, त्यामुळे पुढील अनर्थ टळला. याबाबत दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेतले असून रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. यातील एका जखमीला उपचारासाठी सी पी आरमध्ये दाखल करण्यात आले आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणाखाली असून शिरोली M I D C police अधिक तपास करीत आहेत.